लवकरच उपवास सुरू होत आहे आणि उपवासाला जर साबुदाणा खाल्ल्याने त्रास होत असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. नमस्कार, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आज आपण साबुदाण्याचा वापर न करता ही थालीपीठची रेसिपी बघणार आहोत. काही वेळेस आपल्याला साबुदाणा खाल्ल्याने त्रास होतो तर उपवासाला काय बनवावं हा मोठा प्रश्न पडतो. तर त्याचसाठी आज आपण ही रेसिपी विदाऊट साबुदाणा बनवणार आहोत. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. बनवायलाही अगदी सोपी, झटपट होणारी आणि चवीलाही अप्रतिम आहे. पण त्याआधी अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात आधी ते इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. त्यात इथे मी अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी केळीचं पीठ घेतलेलं आहे. आत्ता हे दोन्ही पीठ तुम्हाला जवळच्या किराणा दुकानावर मिळून जाईल. जर तुम्हाला केळीचं पीठ नाही मिळालं तर त्याऐवजी राजगिऱ्याचं पीठ घेतलं तरीही चालेल, तरीही थालीपीठ छान होतील. आता यानंतर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटऐवजी मिरचीचे तुकडे किंवा मिरचीची पेस्ट घेतली तरीही चालेल. नंतर इथे मी जिरं भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे, ते घेतलेलं आहे. नंतर यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर पांढरी तीळ टाकायची आहे आणि तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घालायची आहे, नाहीतर स्किप केली तरी चालेल. आता यात शेंगदाणे भाजून त्याची जाडसर पूड जरी टाकली तरी चालेल, तरीही छान लागतं. आता हे सर्व कोरडं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या इथे सगळं कोरडं साहित्य मिक्स झालं. यानंतर मी रताळे साधारण 1 तास तरी पाण्यात भिजत ठेवले होते, त्यामुळे त्याची वरची माती सर्व निघून जाते. आता हे स्वच्छ धुतल्यानंतर त्याची साल काढून इथे मी किस करून घेतलेला आहे. यात आता आपण मिक्स करणार आहोत. आता रताळ्याऐवजी तुम्ही बटाट्याचा वापर केला तरीही चालेल. आता हे सर्व यात टाकल्यानंतर हे कोरडंच असताना सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं सर्व कोरडं साहित्य मिक्स झालेलं आहे. आता यात आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आता पाणी टाकताना इथे एकाच वेळेस जास्त पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. हे जास्त घट्ट किंवा खूप पातळी करायचं नाहीये. आपल्याला साधारण थालीपीठला अशा प्रकारे ड्रॉप पडेल पण पातळ नाहीये असं भिजवून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ रेडी आहे. यानंतर गॅसवर पॅन ठेवून घ्यायचा आहे आणि हा पॅन गरम करून घ्यायचा आहे. आता पॅन गरम झालेला आहे, त्याला सर्व बाजूंनी तूप लावून घ्यायचं आहे. शक्यतो तुपातच हे थालीपीठ करायचे आहे. आता इथे आपलं तूपही छान व्यवस्थित लावून झालेलं आहे पॅनला. आता यानंतर इथे आपलं जे थालीपीठचं बॅटर होतं ते टाकायचं आहे. आता इथे मी चमच्याचाच वापर केलेला आहे. चमच्याने आपल्याला हवा तेवढे मोठे किंवा लहान त्यानुसार यात पीठ टाकून सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचं आहे.
आता थालीपीठ तुम्हाला किती जाड किंवा पातळ हवं आहे त्यानुसार हे पसरवून घ्यायचं आहे. आता जर चमच्याला पीठ लागत असेल तर अशा प्रकारे वाटीत पाणी घेऊन आणि त्यात बुडवून हे अशा प्रकारे पसरवून घेतलं तरीही चालेल, तरी थालीपीठ खूप छान पसरले जातात. आता इथे मध्यभागी अशा प्रकारे होल करायचा आहे, जेणेकरून यात आपण जेव्हा तूप सोडतो तर थालीपीठ आपले मधूनसुद्धा खूप छान क्रिस्पी होतात. आता हे थालीपीठ पूर्णपणे एका बाजूने शेकल्यानंतर साईडने आपोआप कडा सोडतात. साईडने कडा सोडल्यावरच हे थालीपीठ पलटवायचं आहे, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. आता पहिली बाजू शेकून झाल्यावर दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय वरून खूप छान क्रिस्पी असं थालीपीठ आपला तयार झालेला आहे. आता आपली दुसरी बाजू देखील शेकून झालेली आहे. आता दोन्ही बाजू व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत हे थालीपीठ शेकून घेतलेलं आहे. आता आपलं पहिलं थालीपीठ झाल्यानंतर इथे मी त्याच प्रकारे दुसरं थालीपीठ देखील करून घेणार आहे. आता आपल्याला हवं तेवढं बॅटर यात टाकून मध्यभागी व्यवस्थित पसरवून आणि तूप टाकून हे देखील दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायचं आहे. शेकताना बाजू व्यवस्थित पलटवून घ्यायची आहे. आता अशा प्रकारे आपले सर्व थालीपीठ तयार आहे. दिसायला तर अप्रतिम आहेत, पण चवीलाही खूप छान आहे. इथे मी दहीसोबत हे थालीपीठ सर्व केलेलं आहे. तुम्ही लिंबूचं लोणचं असेल त्यासोबत जरी खाल्लं तरी खूप छान लागतं. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.